मित्रो नमस्कार. विद्यार्थी दशेमध्ये अनेकदा आपण न केलेल्या गोष्टीची शिक्षा आपल्याला मिळत असते किंवा जी चूक आपण केलेली नाही त्या चुकीसाठी आपल्याला जबाबदार धरण्यात येतं. असं अनेक विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये अनेकदा घडत असतं. अशा क्षणी आपल्या मनामध्ये खूप संताप होतो, आपल्याला खूप राग येतो, खूप वाईट वाटतं. चूक जितकी गंभीर असेल तितकी मोठी शिक्षाही असते. त्यामुळं नैराश्य येणं हे स्वाभाविक आहे. मात्र असं नैराश्य न येऊ देता आई, वडील, शिक्षक यांनी अशा एखाद्या चुकीसाठी आपल्याला जबाबदार धरलेलं असेल, आपल्याला त्याची शिक्षा दिलेली असेल, तर ती मनावर न घेता आपण आपला अभ्यास योग्य पद्धतीनं करणं आणि पुढे जाण्यासाठी कायम प्रयत्नशील राहणं हे सर्वात महत्त्वाचं असतं. तो एक अपघात होता असं समजून त्याच्याकडे दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. असं जर केलं आणि आपला शिक्षणाचा मार्ग, अभ्यासाचा मार्ग आपण अधिक समंजसपणे योग्य पद्धतीनं हाताळायला सुरुवात केली, त्या मार्गावरून आपण योग्य पद्धतीने चालण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्या हातून अलौकिक असं कार्य घडतं. एका मुलाला मुळातच शाळेत प्रवेश घ्यायला खूप उशीर झालेला होता. शेवटी तो युट्रिच या ठिकाणच्या शाळेमध्ये प्रवेश घेतो. शाळेमध्ये सर्व प्रकारची मुलं असतात, तशीच त्याही शाळेत मुलं होती. काही वांड मुलांना किंवा वर्गातील हरहुन्नरी मुलांना शिक्षकांची व्यंगचित्र काढण्याची सवय होती. असंच एक दिवस वर्गामध्ये एका शिक्षकाचं व्यंगचित्र काढलेलं होतं. ते व्यंगचित्र पाहिल्यानंतर त्या शिक्षकांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. कारण व्यंगचित्र हे इतरांना हसू देण्यासाठी जरी असलं तरी ज्या व्यक्तीचं व्यंगचित्र काढलेलं असतं तिनंही ते तेवढ्याच खिलाडू वृत्तीनं घ्यायला हवं असतं. मात्र तसं अनेकदा होत नाही. अनेकांना त्याचा राग येतो आणि त्यासाठी मग जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावरती तो राग व्यक्त केला जातो. या शिक्षकांचा तास लगेचच होणार होता आणि पहिले शिक्षक गेल्यानंतर दुसरे शिक्षक येण्या अगोदर या मुलांनी पटकन फळ्यावरती येणाऱ्या शिक्षकांचं व्यंगचित्र काढलं आणि ते विद्यार्थी आपापल्या जागेवर जाऊन बसले. ज्यावेळेस नेमकं शिक्षक वर्गात येत होते त्यावेळेस विल्यम नावाचा तो मुलगा त्या डायसच्या जवळ, फळ्याच्या अगदी जवळ त्या शिक्षकांना आढळला. शिक्षकांनी फळ्यावरचं व्यंगचित्र पाहिल्यानंतर पहिला संशय या विल्यम नावाच्या मुलावरतीच गेला. त्यांनी त्या मुलाला पकडलं आणि मुख्याध्यापकांच्याकडे नेलं. ही मुलं जी होती, ज्यांनी व्यंगचित्र काढलेलं होतं, ते वर्गातली दांडगट मुलं, अर्धांड मुलं म्हणून ओळखली जात होती. एखाद्याला मारहाण करायला देखील ही मुलं कमी करत नव्हती. त्या मुलांना वर्गातील एकूण एक मुलं घाबरून असायचे. विल्यम हा अभ्यासात अतिशय हुशार असणारा मुलगा, तो अतिशय मनापासून शिक्षण घ्यायचा प्रयत्न करणारा मुलगा. मात्र त्यानं चित्र काढले हे सुकृत दर्शनी, त्याचं शिक्षकाला फळ्याजवळ झालेलं दर्शन हे सांगत होतं की या मुलाने चित्र काढलं. आता विल्यमला माहीत होतं व्यंगचित्र कोणी काढलेलं आहे, मात्र तो मुख्याध्यापकांना किंवा वर्ग शिक्षकांना सांगू शकत नव्हता की ते व्यंगचित्र मी काढलेलं नाही, अमुक अमुक मुलांनी काढलं. तो परोपरीनं वर्ग शिक्षकांना आणि इतरांना सांगत होता की ते व्यंगचित्र मी काढलेलं नाही. मग सांग ते कोणी काढले, मुख्याध्यापक आणि वर्ग शिक्षक विचारत होते. आणि विल्यम त्या मुलांची नावं सांगू शकत नव्हता, कारण विल्यमला मारहाण होण्याची भीती होती. शिक्षकांनी त्याच्याबद्दलची चौकशी केली, पण विल्यमची एकच रट चालू होती, मी ते व्यंगचित्र काढलेलं नाही, कोणी काढले हे सांग. याच्यावरती विल्यम गप्प बसत होता. खरं पाहायला गेलं तर ज्यावेळेस एखादा मुलगा परोपरीनं असं सांगत असतो की ते व्यंगचित्र मी काढलेलं नाही, त्यावेळेस आधुनिक काळामध्ये ते नेमकं कोणी काढलंय हे शोधून काढता येणं शक्य आहे, कारण CCTV आहे, वर्गावर्गामध्ये बसवलेले CCTV आहेत. मात्र हा जो प्रसंग आहे तो 1860च्या दरम्यानचा आहे आणि त्या काळामध्ये CCTV हे तंत्रज्ञानच विकसित झालेलं नव्हतं. शेवटी शिक्षकांचं व्यंगचित्र फळ्यावरती काढणं या चुकीसाठी विल्यमला शाळेतून काढून टाकण्यात, हा विल्यमसाठी खूप मोठा आघात होता. शेवटी त्यांनी घरातल्यांच्या मदतीने घरीच आपलं अभ्यास करायला सुरुवात केली. तो मुळातच जात्याच हुशार असल्यामुळं त्याला त्या अभ्यासामध्ये चांगली गतीही मिळाली आणि त्याने त्याचा अभ्यास पूर्ण करत करत विद्यापीठामध्ये प्रवेश घेण्यासाठीची प्रवेश परीक्षा द्यायचा निर्णय घेतला. अभ्यास चांगला असल्यामुळं, विल्यम हुशार असल्यामुळं त्याला ती प्रवेश परीक्षा देता येणं सहज शक्य झालं. त्याने ती प्रवेश परीक्षा दिली. अव्वल क्रमांकाने तो ती परीक्षा उत्तीर्णही झाला. मात्र त्यानंतर मुलाखती घेऊन खरंच त्या मुलाची अर्हता आहे का, तो मुलगा विद्यापीठीय शिक्षण घेण्यासाठी पात्र आहे का, हे तपासण्यासाठी तोंडी परीक्षा असायची आणि तोंडी परीक्षेमध्ये सुद्धा अपेक्षित गुण मिळाले तरच त्या विद्यार्थ्याला विद्यापीठामध्ये प्रवेश दिला जायचा. अर्थातच विल्यमनं आपल्या गावाजवळच असलेल्या युट्रिच विद्यापीठाची परीक्षा दिलेली होती आणि त्याचं दुर्दैव त्या ठिकाणीही आड आलं, कारण युट्रिच विद्यापीठामध्ये विद्यापीठीय शिक्षणासाठी प्रवेश देण्यासाठी तोंडी परीक्षा घ्यायला जे परीक्षक बसवलेले होते त्यामध्ये ज्या शिक्षकांचं व्यंगचित्र काढल्याबद्दल ते प्रत्यक्षात व्यंगचित्र काढलेलं नसतानाही विल्यमला शिक्षा झालेली होती, तेच शिक्षक त्या पॅनलमधले एक सदस्य. अर्थातच मुलाखतीमध्ये विल्यमला नाकारण्यात आलं. लेखी परीक्षा अव्वल गुणाने उत्तीर्ण झालेल्या मुलाला सुद्धा त्याने न केलेली शिक्षा दुसऱ्यांदा मिळाली. तरीही विल्यम खचले नाही. तरीही विल्यम यांनी मनामध्ये नैराश्य येऊ दिलं नाही. ते अभ्यास करत राहिले आणि झुरिच पॉलिटेक्निकमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. अर्थात हेच ते झुरिच पॉलिटेक्निक की ज्या पॉलिटेक्निकमधून आईन्स्टाईन यांनी सुद्धा शिक्षण घेतलेलं होतं. अर्थात विल्यमच्या नंतर आईन्स्टाईन यांचं शिक्षण त्या ठिकाणी झालं. विल्यम यांनी झुरिच पॉलिटेक्निकमध्ये आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी प्रयोगात्मक संशोधनामध्ये देखील मोठी गती मिळवली आणि पुढे ते संशोधन करायला लागले. अर्थातच त्यांचं पॉलिटेक्निकमधलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर विद्यापीठीय शिक्षणाला ते दुसऱ्या विद्यापीठामध्ये गेले. उपसाला विद्यापीठातून त्यांनी शिक्षण घेतलं आणि आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी विद्यापीठामध्येच नोकरीला सुरुवात केली, संशोधनही करायला सुरुवात केली आणि या संशोधनातून जगाला वरदान ठरलेला क्ष-किरणांचा शोध किंवा ज्याला आपण एक्सरेज म्हणतो, या एक्सरेजचा शोध या विल्यम यांनी लावला. म्हणजेच हा जो विद्यार्थी होता ज्याने कधीही व्यंगचित्र काढलेलं नव्हतं, कधीही चूक केलेली नव्हती, आपल्या अभ्यासापलीकडे त्यांनी कधीही पाहिलेलं नव्हतं, अशा विल्यम यांना शाळेतून काढून टाकण्यात आलेलं होतं. हाच विद्यार्थी विल्यम हा पुढे क्ष-किरणांचा शोध लावणारा विल्यम रॉंटजेन म्हणून जगामध्ये या पृथ्वी तलावरती अजरामर झाला. जर विल्यम यांनी त्यावेळेस त्या मुलांची नावं सांगितली असती तर कदाचित त्या मुलांनी त्यांना केलेल्या मारहाणीमुळं किंवा त्यांच्या धाकदपटशामुळं त्यांना शाळेत येणं अवघड झालं असतं. जर त्यांनी मनात नैराश्य येऊ दिलं असतं तर त्यांचं शिक्षण खुंटलं असतं, पुढे त्यांना शिक्षण घेता आलं नसतं. आणि मग संशोधन करणं आणि त्याच्यातून क्ष-किरणासारखा जगाला वरदान ठरलेला शोध लावणं हे तर शक्यच झालं नसतं. त्यामुळं मित्र हो, आपणही आपल्या आयुष्यामध्ये अशा प्रकारे एखादी घटना घडत असेल, एखादा क्षण आलेला असेल, ज्या वेळेस शिक्षक असतील, आई वडील असतील, आपल्या न केलेल्या चुकीबद्दल आपल्याला जबाबदार धरत असतील, तर अशा क्षणी आपण समजून घेणं आणि आपल्या अभ्यासावरती आपलं जे इप्सित आहे, आपल्याला जे साध्य करायचं आहे त्या साध्यावरती लक्ष केंद्रित करणं हे खूप महत्त्वाचं असतं.
आपल्या आयुष्यात असे ज्यावेळेस प्रसंग येतील त्यावेळेस आपण अशा विल्यम रॉंटजेन यांच्यासारख्या विद्यार्थ्यांच्या कथा ह्या आपल्या आधाराला घेतल्या पाहिजेत. विल्यम रॉंटजेन यांच्यासारखा संशोधक, यांच्यासारखा हुशार विद्यार्थी याच्यातून सुटू शकला नाही. आपण तर आत्ता खूप छोटे आहोत. त्यावेळेस असा प्रसंग एखादा आपल्यावरती आला तर तो बाजूला करून तो एक अपघात होता असं समजून आपण आपल्या अभ्यासावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे, तरच आपण आपली प्रगती साध्य करू शकतो. अशा गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलं, आपण ती विसरलो तर आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे अपेक्षित ध्येय गाठायचं आहे त्या ध्येयाकडे वाटचाल करू शकतो. विल्यम रॉंटजेन यांचा पूर्ण हा जो भाग आहे, ही कथा आहे, ती माझ्या एककांचे इतर मानकरी या पुस्तकामध्ये संपूर्णतः आपल्याला वाचायला मिळेल. शक्य असेल तर आपण ती कथा आणि त्याचबरोबर इतर संशोधकांच्या कथाही आवर्जून वाचाव्यात, ज्याच्यातून आपल्याला या संशोधकांचं जीवनसुद्धा किती खडतर होतं, त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा असे अपघात घडलेले आहेत, त्यांच्या मार्गामध्ये सुद्धा किती अडथळे आलेले आहेत आणि त्या अडथळ्यावरती त्यांनी कशी मात केली हे आपल्याला वाचायला मिळेल आणि त्याच्यातून निश्चितच आपल्याला प्रेरणा मिळेल. आपणही आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हावं अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.